A1's clear of scene, no transport. We're in service.
एका वर्षापासून गुन्ह्यातील फरार आरोपी टोळी प्रमुख हैदर अली याला चाळीसगाव शहर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. दिनांक 19 डिसेंबर रोजी पोलीस कर्मचारी महेंद्र पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की गुन्ह्यातील टोळी प्रमुख हैदर अली हा त्याच्या घरी आला आहे. माहिती मिळताच त्यांनी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळविले. पोलीस निरीक्षकांनी लागलीच हैदर अलीच्या घरी पथक रवाना केले. 18 नोव्हेंबर 2022 पासून फरार असलेला आरोपी अखेर 19 डिसेंबर 2023 रोजी पोलिसांच्या ताब्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध आतापर्यंत एकूण 13 गुन्हे दाखल आहेत. तसेच 2 वेळा हद्दपार व 1 वेळा MPDA कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. गुन्ह्याच्या तपासात आरोपीची पोलीस कस्टडी घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बिरारी व police head constable Vinod Bhoi, Prakash Patil पुढील तपास करत आहे. Csn News Marathi, Chalisgaon.